नमस्कार, आज मी तुम्हाला स्वित्झर्लंडबद्दल एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आणि ती गोष्ट म्हणजे जर ती आपण नाही फॉलो केली तर 25,000 रुपयेपर्यंत दंड भरावा लागतो. आणि ती गोष्ट म्हणजे कचरा कसा टाकायचा. तर कचरा टाकण्यासाठी इथं स्पेशल अशा पिशव्या मिळतात ब्लू कलरच्या. तर ती एक पिशवी 150 रुपयाला असते. तर त्या पिशवीमध्येच आपण कचरा टाकू शकतो. आणि त्यामध्ये पण कुठल्या प्रकारचा कचरा टाकायचा यामध्ये सुद्धा त्यांचे नियम आहेत. तर यामध्ये आपण प्लास्टिकच्या बॉटल्स टाकू शकत नाही. प्लास्टिकच्या बॉटल टाकण्यासाठी त्यांच्याकडे वेगळे कंटेनर असतात, तर त्यामध्ये तिथं आपण नेऊन टाकू शकतो. पण घरी आपण ह्या निळ्या कलरच्या पिशव्या वापरू शकतो, ज्यामध्ये आपण कचरा टाकायचा. आणि त्यांचे ठरलेले वार असतात. आता माझ्या एरियामध्ये त्यांचा ठरलेला वार आहे सोमवार, की त्याच दिवशी मी ती पिशवी माझ्या दारामध्ये नेऊन ठेवायची. इतर दिवशी जर मी कचरा टाकायचा प्रयत्न केला, इतर दिवशी जर मी ती पिशवी बाहेर ठेवली तर परत मला दंड भरावा लागतो. तो दंड असतो 25,000 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त. इथं कचरा टाकणे हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी त्यांचे खूप जास्त नियम आहेत आणि ते फॉलो करावेच लागतात. आणि आपण त्यामध्ये काहीही करायचा प्रयत्न केला की कुठेही आपण नेऊन कचरा टाकला की जेणेकरून त्यांना कळणार नाही की कुणी टाकलाय, तर तसं नाही आहे. ते बरोबर शोधून काढतात की कुणी टाकलाय कचरा. त्यासाठी ते आपलं थंब प्रिंट यूज करू शकतात, चेक करू शकतात ते हे कुणाचं थंब प्रिंट आहे. त्यानंतर आपण कचऱ्यामध्ये जे काही वस्तू टाकलेल्या आहेत, बिल्स वगैरे जे काही आपलं असेल, तर त्यावरून सुद्धा ते ओळखू शकतात की कुणी कचरा टाकलाय हा, आणि त्यानुसार आपल्याला त्याचा दंड भरावा लागतो आणि तो दंड घरी येतो. तर आपण बघूया की त्या ब्लू कलरच्या पिशव्या कशा असतात आणि तो कचरा त्यामध्ये कसा टाकला जातो. आणि आपण हे सुद्धा बघूया की प्लास्टिकचा वेस्ट टाकण्यासाठी त्यांचे कसे कंटेनर असतात ते सुद्धा आपण बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं ब्लू कलरच्या पिशव्या आहेत कचऱ्याच्या. तर ज्या छोट्या पिशव्या आहेत त्या 35 लिटरच्या आहेत आणि जी मोठ्या पिशव्या दिसत आहेत त्या 70 लिटरच्या असतात. तर अशा प्रकारे या पिशव्यांमध्ये आपण कचरा टाकू शकतो. आणि इथं जे तुम्ही बघताय ते आहे प्लास्टिकच्या बॉटल्स टाकायचे कंटेनर. तर यामध्ये आपण प्लास्टिकच्या बॉटल आणून इथं टाकू शकतो. हे प्रत्येक एरियाचं डिफाईन केलेलं असतं की कुठं टाकायचं. तर हे माझ्या एरियाचं या ठिकाणी आहे.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.